भर अधिवेशनात जाऊन शेतकऱ्यांनी दिले मंत्र्यांना निवेदन. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांची दिनांक सत्तावीस जून रोजी गुरुवारी प्रदेश कार्यालय मुंबई येथे भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा करून सदिच्छा भेट घेतली. ग्रामपंचायत कार्यालय येरोळ, डिगोळ, सुमठाणा, चामरगा, दैठणा, कारेवाडी आदी ग्रामपंचायतीने विविध मागण्यांचं निवेदन सर्व मंत्र्यांना देण्यात आले.
हरिण व वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करणे, सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणे, सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळणे याबाबत अशा सर्व गोष्टींवरती सखोल चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी लगेच तात्काळ वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना परिपत्रक सादर करून या सर्व सूचनेनुसार बैठक आयोजित करण्यात यावी अशा सूचना केल्या. यावेळी सर्व ग्रामपंचायत कार्यालय येरोळ, डिगोळ, सुमठाणा, चामरगा, दैठणा, कारेवाडी आदी ग्रामपंचायतीने दिलेले ठरावपत्र सर्व मंत्र्यांना देण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष धनराज चावरे, पत्रकार शिवानंद भुसारे, बालाजी महाराज येरोळकर, राजकुमार शिंदाळकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.